सूर्यकोटि समप्रभ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. रायगड किल्ला महाराज
असणाऱ्या हिंदवी स्वराज्य महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री डॉक्टर राजूभाऊ चौधरी. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
पहिली आवृत्ती आहे. अशा प्रकारे.
chatrapati shivaji maharaj मंदिर.
हमारे देश की सारी समस्याओं का समाधान.
शिवसकाल मित्रांनो, सर्वप्रथम श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना भव्य शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज मंदीर मराडेपाडा येथे जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा आज लोकार्पण सोहळा आहे. 14 तारखेपासून हा कार्यक्रम चालू झाला होता, 14, 15, 16, 17. तर आज महाराजांची जयंती पण आहे, त्यामुळे आज लोकार्पण सोहळा ठेवलेला आहे, अंतिम दिवस. तर आज तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आणि त्रिविक्रम ढोलताशा पथक दुबई हा सुद्धा येणार आहे तिथे उद्घाटनासाठी. प्राणप्रतिष्ठा होणार आहे तिथे, आरती वगैरे होणार आहे त्यांची. त्याच्यानंतर मग त्यांचे काही कार्यक्रम होतील तिथे, पोवाडे वगैरे होणार आहेत. आणि त्याच्यानंतर मग लोकार्पण सोहळा आणि त्याच्यानंतर एकदम लास्ट महाप्रसाद होणार आहे. चला मग तुम्हाला दाखवतो मी आपल्या ब्लॉगमध्ये.
संस्कृती कुठल्याही कार्याच्या आरंभी या ठिकाणी गजानन गणपतीला बोलवलं जातं की हे बाप्पा तुम्ही यावं, तुम्हा रसिक जनांना आणि आम्हा कलावंतांना शुभ आशीर्वाद देण्याकरता गजानन गणपतीला आपण बोलवणार आहोत. मॉनिटरला आवाज वाढवा, आवाजच येत नाही. Vocal vocal. सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
तो हम सबकी सुन्नत होती थी. म्हणून त्या राजधानीवरती हो. 1 2 3 4. छत्रपती शिवाजी महाराज की अरे आवाज पाहिजे तुमचा आम्हाला आवाज.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की आणि मग रायगड किल्ला महाराजाची शान आहे, रायगड किल्ला महाराजाची शान आहे, रायगड किल्ला महाराजाची शान आहे,
जय. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है, हो मंदिर वही बनाया है. राम नाम का भगवा सारे भारत. गाडून खडग योद्धेत हक्कान घेतो ना. गाडून खडग योद्धेत हक्कान घेतो नाम, गाडून खडग योद्धेत हक्कान घेतो नाम, हक्कान घेतो नाम. बोलो जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, आणि मग शिवरायांची आन काशी मथुरा बागीराम, शिवरायांची आन काशी मथुरा बागीराम, शिवरायांची आन काशी मथुरा बागीराम.
जय श्रीराम. जय, जय शिवाजी. महाराष्ट्राने नतमस्तक व्हावं. या सह्याद्रीचा परगळलेला स्वाभिमान, जिजाऊंचा लेक आणि भवानीचा वाघ राजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी पुन्हा जागृत केला. त्याच या स्वाभिमानाचा धनी असणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे विधाते राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना सगळ्यात पहिल्यांदा पुष्पहार अर्पण केला जातोय. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण डॉक्टर देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून स्वागत करूया. पुष्पहार अर्पण करून आपण या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन इथे पार पाडत आहोत.
ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांनी हे स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या शौर्याने, पराक्रमाने आणि निष्ठेने सत्यात उतरवलं असे छत्रपती शिवाजी महाराज आणि साकार झालेलं स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या अंगा खांद्यावर लिलया पेरलं असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. या तिन्ही देवतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर अर्थातच शक्तिपीठाचा हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं शुभागमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत खरं तर बऱ्याचशा मान्यवरांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आजचा हा सुवर्ण क्षण साधत असलेला सोहळा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महाराष्ट्रातलं भव्य दिव्य मंदिर अर्थातच शक्तिपीठ, या शक्तिपीठाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
या ठिकाणी भिवंडीचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुरेशजी गोपीनाथ म्हात्रे साहेब, आपा सर्वांचे लाडके लोकप्रिय बाळ्यामामा, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
उन्नतीचा काळ निर्माण केला, रयतेच्या कल्याणाचा मार्ग निर्माण केला आणि खऱ्या अर्थानं जनतेचं जनमत लक्षात घेऊन लोकमताला आदर दिला. आज तेच कार्य प्रत्यक्ष कृतीतून आणि आपल्या आचरणातून व्यक्त आणि प्रतीत करणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय, तमाम मराठी माणसाच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे नाव नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा यथोचित सन्मान आपण इथे करत आहोत. या महाराष्ट्रासमोर ज्यांनी खऱ्या अर्थानं नव्यानं खुली केली असं नाव डॉक्टर राजूभाऊ चौधरी. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, कारण तुमच्या या टाळ्यांमध्ये आपण हा सन्मान करतोय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर या शिवगर्भ संस्कार भूमीमध्ये व्हावं आणि खऱ्या अर्थानं ही संकल्पना वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणाचे कुलगुरू डॉक्टर हरिभक्त परायण शिव कैलास महाराज यांनी ती दिली. ती संकल्पना सत्यात आणण्याचं काम त्यांचं शिष्य डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांनी खऱ्या अर्थानं ते अवतरित केली आणि ते प्रत्यक्षात स्वप्न आणलं. आज गेली पुढच्या जोपर्यंत सकळ ब्रह्मांड अस्तित्वात असेल तोपर्यंत या मंदिराच्या पायरीशी, छत्रपती शिवरायांच्या चरणाशी महाराष्ट्रातील युवकांची मनमस्तिष्क मनगटं ही सातत्यानं झुकली जातील. देव, देश आणि धर्म यासाठी इथला युवा एकवटावा, इथल्या युवकांची फौज निर्माण व्हावी आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांनी पाहिले.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 शिवाजी.
पहिलं रूप आहे, पहिली आवृत्ती आहे छत्रपती शिवाजी महाराज ही धर्मसंकल्पनेची. अशा प्रकारे.
आता आपण आलेला श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज मंदीर मराडेपाडा येथे.
छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ का निर्माण यहाँ पर होना मेरी दृष्टि में एक अत्यंत महत्वपूर्ण घटना है, क्योंकि हमारे देश की सारी समस्याओं का समाधान एक छत्रपती शिवाजी महाराज का व्यक्तित्व और उनके विचारों में मैं देखता हूँ. और इसलिए छत्रपती शिवाजी महाराज की चेतना सबके भीतर जागृत होने के लिए जिस प्रकार के एक आराध्य देवता के रूप में छत्रपति के मंदिर की आवश्यकता है.
हा श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती असल्या कारणाने आणि मंदिराचा लोकार्पण सोहळा असल्यामुळे भरपूर गर्दी आहे दर्शनासाठी.
जय जय जय. दर्शनासाठी आलेला मी आणि माझा मित्र पंकज दलवी, याचा पण चॅनेल आहे ब्लॉग्स, पंकज दलवी ब्लॉग्स यूट्यूबवरती.
जीवनातील जे प्रसंग आहेत ते राजांच्या जीवनातील हे दुःखद आणि महाभयानक प्रसंगापेक्षा आपले दुःख फारच सुखदायक आहे.
मित्रांनो, मला पूर्ण शूट वगैरे करायला भेटला नाही, कारण पब्लिक पण भरपूर आहे. आणि मंदिर तुम्ही बघू शकता, एकदम भव्य दिव्य असा मंदिर उभारलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा.
अशा वेळी नक्कीच या मंदिरामध्ये या. इथून आपल्याला प्रेरणा तर मिळेल, तर एक नवीन ऊर्जा आपल्यात संचारेल हे निश्चित आहे, कारण हे एक गोडी संस्कार आहे.
बघू शकता, पब्लिक पण भरपूर आहे. शिवजयंती असल्या कारणाने पब्लिक तर असणारच ना. आणि आज लोकार्पण सोहळ्यानिमित्त अजून पब्लिक वाढलेले आहे. आपल्याला जास्त काय शूट वगैरे करायला भेटला नाही, त्याच्याला आपण याच्या परत येणार आहे नेक्स्ट, पुन्हा आपण येणार आहे इथेच ब्लॉग शूट करण्यासाठी कधीतरी जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. त्या तुम्हाला पूर्ण व्यवस्थित एकदम म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला दाखवेन. त्यांच्या काळातले काय शस्त्र वगैरे आहेत, ते सुद्धा काचेमध्ये ठेवलेले आहेत, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. पण ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण या ब्लॉगमध्ये मला काय दाखवायला भेटलं नाही.